तुमच्याकडे व्हील्स नसेल, लहान मुलांची चेअर असते, ते चेअरचा वापर करायचा. तेही नसेल, पाण्याचं जार असेल, जारचा वापर करू शक तुम्ही वापर करू शकता. दोन्ही पाय त्यावरती, आधी एकदा पहिल्यांदा उजवा पाय त्यावरती ठेवा, त्यानंतर दोन्ही हात वरती फ्रंटला समोर अप अँड डाऊन करायचं आहे, जेणेकरून थाईज नीच्या खालचा भाग आणि मांडीच्या खालचे थाईज इंचेस कमी होतात प्रॉपर. तर प्रॉपर घ्यायचा, टेनच काउंटिंग घ्यायचं आहे यामध्ये. त्यानंतर तुम्हाला फाय सेकंड होल्ड ठेवायचा आहे. येस, याने स्ट्रेचिंग होते, शरीरातले पेन गायब होतात आणि हळूहळू फॅट बर्न होतात. होल्डिंग होल्डिंग पण घ्या लगेच. One two three four five six seven eight nine ten. Relax. पाय तसाच ठेवा, व्हील्सवरतीच ठेवून टाका, ठेवा तसंच. आता यामध्ये तुम्ही क्रॉस टचिंग घेऊ शकता. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Holding. ज्या जो पाय व्हील्सवरती आहे त्याच्या अपोजिट बाजू. One two three four five six seven eight nine ten. Relax. यानंतर व्हीलच्या बाजूचा जो पाय आहे तो पाय थोडासा लांब अंतरावरती ठेवा. दोन्ही हात वरती, बेंड व्हायचे समोर ten time. One two three four five six seven eight nine ten. Holding. One two three four five six seven eight nine ten. Relax. पाय चेंज, वरती हात. One two three four five six seven eight nine ten.
यानंतर होल्डिंग घ्या, पकडा, व्हील्सला पकडा किंवा पंजाला पकडू शकता. One two three four five, relax. आता cross touching. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen ट्वेंटीला holding, opposite हाताने. One two three four five, relax. दोन्ही हात वरती, तसाच पाय ठेवा, सेम अपोजिट. वन टू, दुसऱ्या पायाला स्पर्श. Three four five six seven eight nine ten. Holding. One two three four five. Holding घ्या, प्रॉपर घेण्याचा प्रयत्न करा. दोन्ही हां पाय तसाच ठेवा, दुसरा पाय फोल्ड करा, हिपला वरती उचला. पाय फोल्ड करून तसंच ठेवल्यानंतर सपोर्ट मिळतो तुम्हाला आणि वरती हिप वरती उचला, हाताचे पंजे आतल्या बाजूला घ्या. One two three four five six seven eight nine ten. Holding. One, श्वास भरून घ्या. Two three four five, relax. सावकाश दोन्ही हात वरती, फ्रंटला समोर झुका, लॉक करा, नको असेल नो प्रॉब्लेम. तसं हळूहळू पकडलं तर स्ट्रेचिंग वाढते. रिलॅक्स. पाय चेंज, पाय चेंज.
दुसरा पाय ठेवा, बाजूचा पाय फोल्ड करा, उभा ठेवा. श्वास भरत हिपला up and down. One two three four five six seven eight nine ten. Holding. One two, हिपला जास्तीत जास्त वरती उचला. Three four five six seven eight nine ten. Relax. दोन्ही हाताने पकडा. One two three four five. Relax. दोन्ही पाय एकसाथ. वन, हात वरती उचला. Two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Holding holding होल्डिंगची पण five time counting. One two three four five. Relax. आता दोन्ही हात मागे ठेवा, हिपला वरती उचला. होल्डिंग. सावकाश. व्हील्सला पुश करा खाली मॅटला, म्हणजे तो हलणार नाही इकडे तिकडे. येस, प्रॉपर घेण्याचा प्रयत्न करा. उचला हिप स्लोली, सावकाश. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्या. दोन्ही हात पुढे फ्रंटला, स्ट्रेचिंग वाढू द्या. One two three four five. Relax. Video पाहायचा असेल, करायचं असेल तर ऑनलाईन जॉईन करू शकता.